तू इकडे तुझ्या समोर नको बसू. इकडे असं तोंड असं असं करून ते समोर, मग ते लोक काय म्हणतील? हम्म? जा ना बाहेर खेळ जा.
आपण उद्या जाऊ नक्की बचपेला जाऊ. आपण मागच्या वेळेस बचपेला 3 रुपयाचा एवढा मोठा भेटला होता, इथं एवढा एवढाच भेटला 3 रुपयाचा.
त्या दरवाजा लोट, नीट लोट जरा, जीव असल्या खाती का नाही?
जा घेऊन ये.
उठ आता पटकन पटकन उठ.
10 रुपयाचं आणायचं फक्त.
10 rupees.
हा, 10 रुपीजच आणायचं. हा, देत असलं तर आणायचं नाही तर.
तिकडे दरवाजा लावून बाहेरच खेळा आणि तिकडेच खेळा.
श्री स्वामी समर्थ. या श्री स्वामी समर्थ ashwini somoshi या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. झाले का सर्वांचे जेवण? चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
ashwini somoshi या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे.
अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनल आहे आपलं. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
मित्रांनो, <clears throat> काय चाललंय सर्वांचं? आज लाईव्हला एक सांगायचं आहे. आपण लाईव्ह घेत असतो, आपले म्हणजे भरपूर लोक फॅमिलीमध्ये असतात ते, तर हे वाईट कॉमेंट जे करतात, प्लीज असे वाईट कॉमेंट्स नका करू. त्याच्यामुळं काय होतं, एकामेकामध्ये मतभेद होतात. एकमेकांना समजून घेत जा. तुम्ही वाईट कॉमेंट्स करून जाता, पण त्याच्यानंतर काय असर होतो हे तुम्हाला नाही कळत आहे. चॅनलला नवीन
प्रत्येक जण फॅमिलीवाले असतात
प्रत्येकजण फॅमिलीवाला असतो. आपली एक वाईट कॉमेंट त्यांच्या जीवनावर काय असर पडू शकतो.
आणि जास्त करून लेडीज लोकांना तुम्ही म्हणजे असं तुम्ही म्हणजे तुम्ही
प्लीज असं स्त्रियांना टार्गेट नका करत जाऊ आणि आपला हसी मजाक इथपर्यंतच करा की समोरच्याला सहन होईल. कॉमेडी करा तुम्ही, पण समोरच्याला सहन होईल इथपर्यंतच तुम्ही हसी मजाक करत जा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
मित्रांनो, अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनल आहे. पूजा ताई नमस्कार. ताई नमस्कार.
नमस्कार पूजाताई.
दादा श्री स्वामी समर्थ. पूजा ताई, मी तोच विषय सांगत होतो आत्ता. समोरच्याला <clears throat> आपल्याला समोरचा जिथपर्यंत सहन होईल तिथपर्यंतच आपली कॉमेडी हसी मजाक करत जा. उगाच कुणाचं कुणी मन दुखावू नका.
लाईक डन, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद पूजाताई. आपण यूट्यूब फॅमिली आपली सर्व एक परिवार आहे, त्याच्यासाठी खरंच कुणाला कुणाची मनं दुखवू नका, वाईट कॉमेंट्स काही करू नका. पूजाताई आलेले आहेत आपले एंजल शाईन म्हणून त्यांचे चॅनल आहे, त्यांच्या चॅनलला पण सर्वांनी सपोर्ट करा. ताई श्री स्वामी समर्थ. पूजाताई तुमच्या भावना आम्ही समजू शकतो, पण आपण काय समोरच्या व्यक्तीला आपण किती काय केलं तर आपण त्याचे माइंड म्हणजे आपण विचार त्याचे बदलू शकत नाही. बस बोलून आपण बदलू शकतो, पण जर त्याच्या मनामध्ये काही असेल तर आपण नाही जास्त हे करू शकत. त्याच्यासाठी इग्नोर करत चला.
भेटलं मी चिकून.
रेणू काय करता? रेणुताई नमस्कार. काय करता काय नाही, लाईव्हला आहे आम्ही सध्या. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
Ashwini Somoshi comedy channel आहे.
comedy channel आहे आमचं.
चॅनलला नवीन असाल तर चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपला विषय तोच चालू होता, एकमेकांना असं वाईट कॉमेंट्स करून एकमेकाची मनं दुखवू नका.
आणि चिकून खायचे लवकर.
तुमची एक वाईट कॉमेंट त्यांच्या जीवनावर खूप असर करून जाते.
अरे चल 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 चल
जेवण झालं का? हो, आता जेवण झालं.
चल चल चल.
पूजाताई म्हणतात एवढे छान छान फॅमिली मेंबर भेटले दादा, खरंच यूट्यूबवर पण पहिल्यांदा असे झाले.
एकच एकच खाऊन पहिले
ताई मी तुम्हाला आत्ता तुमच्या लाईव्हला बोललो, झाले गेले सोडून द्यावे, पुढे पुढे चालावे.
मी साजरा करते.
काही गोष्टी मनाला लागून ठेवायच्या नसतात, सोडून द्यायच्या असतात.
बघा ऑनलाईन.
कारण जर आपण त्या गोष्टी आपण जर मनामध्ये ठेवल्या तर ते आपल्या मनामध्ये घर करत राहतात, त्याचा इफेक्ट आपल्यावरच होतो. आपण विचार करत बसतो, असं झालं, तसं झालं, तसं झालं. समोरच्या व्यक्तीला त्याचं काही नसतं. त्याच्यासाठी सोडून द्या आणि पुढं चला, हेच सांगायचंय. योगेश भाऊ हाय दादा, झालं का जेवण?
हाय हाय.
हो, आत्ताच जेवण झालं, उपवास होता मला.
आज लेट लाईव्ह लेट घेतले, जेवण पहिले केले आज.
रेणुताई म्हणतात बाय, मला काम आहे आता. ओके ओके ताई, नमस्कार, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
हो, चालते चालते. धन्यवाद ताई आल्याबद्दल.
योगेश भाऊ म्हणतात जेवण जेवण झालं भाऊ, तुमचं झालं का? आम्ही अगदी बरोबर दादा. तेच पूजा ताई, काय असतं माहिती आहे का, आपण आपलं कंटेंट किती पण चांगला असू द्या, आपण किती पण चांगलं सांगण्याचा प्रयत्न केला ना, असा शंभरातला एक असा नासका कांदा येऊन जातो, वाईट कॉमेंट्स करतो.
ताई बघा, आता एक दुपारी पण शेतकरी राजा म्हणून हे होत.
शेतकरी राजा म्हणून एक आयडी होती, नाव किती चांगले आहे आयडीचं, शेतकरी राजा.
आता नाव किती चांगलं आहे.
मी त्यांना शेतकरी राजा म्हटलं, मी ना एवढं म्हणलं, मग मस्त वाटलं, म्हणलं नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं आमच्या लाईव्हवर. आणि त्यांनी असे घाण कॉमेंट केले आणि याच्या आधी पण एक फौजी म्हणून त्यांच्या आयडीला नाव फौजी, म्हणजे फौजीचं नाव होतं आणि कॉमेंट्स घाण केले, त्यांना मी म्हणजे ब्लॉक केलेलं.
घाण कॉमेंट्स करून गेले. दरवाजा लाव रे. ए, असं असतं. योगेश भाऊ म्हणतात हाय.
नमस्कार.
अजय शिल्पा लोक नमस्कार ताई दादा नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपले अजय शिल्पा लोक यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. नमस्कार सर्वांना, सर्वांना नमस्कार करत आहेत ते. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
मित्रांनो, काय चाललंय सर्वांचं? झाले का सर्वांची जेवण?
तुमचं झालं का? धार काढले का अजय दादा?
अजय शिल्पाताईंचं काम झालं का? नमस्कार अजय दादा, शिल्पाताई, पूजाताई तुम्हाला नमस्कार बोलत आहेत. फौजी नसेल ताई, फौजी नाही, फौजी फेक आयडी तेच सांगितलं.
फौजी आयडीच हो.
आयडीला फौजी म्हणजे फौजी नाव दिलं होतं, पण फेक आयडी होते.
हा, फेक आयडी.
फौजींबद्दल आमच्या मनामध्ये खूप आदर आहे.
आम्ही
एक फौजी असं वाईट बोलूच शकत नाही. तर फेक आयडी घेऊन येतात ते. दादा आमच्याकडे खूप जोरात पाऊस चाललाय, भीती वाटते. हो का? हो,
दादांचं
चालतंय चालतंय, काळजी घ्या.
पुढं याला
योगेश भाऊ फेक असेल. हो हो. गोकुळ भाऊ श्री स्वामी समर्थ. 7:30 वाजता सांगता व लेट करता. हो, थोडा टाइम झाला, भूक लागलेली, उपवास होता तेव्हा जेवण करत होतो.
भूक लागली होती त्यांना
नमस्कार पूजाताई, आपले अजय दादा नमस्कार बोलत आहेत. नमस्कार योगेश भाऊ. फौजी असे बोलणार नाही, तेच आम्ही सांगतोय का फौजी असं बोलू शकत नाही. फौजी नावाने फेक आयडी घेऊन येऊन असे कॉमेंट्स करत होते.
हो हो.
प्ले गेम हाय ताजी, हाय ताई दाजी, हाय हाय.
हाय हाय अनिल भाऊ.
अनिल भाऊ नमस्कार. रेणू भाऊ म्हणतात जेवण झालं का नाही? काम माझं काम होतं. जेवण झालं का नाही? माझं काम होतं. बोला बोला रेणूताई, काय काम आहे तुमचं? लाईक केले आहे, धन्यवाद अनिल भाऊ.
धन्यवाद धन्यवाद अनिल भाऊ.
नमस्कार सर्वांना. कॉमेडी किंग गोकुळ भाऊ सर्वांना नमस्कार करत आहे. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अजय भाऊ म्हणतात फौजी आणि फेक म्हणजे काय दादा? ताई काय झालं, काय प्रॉब्लेम आला का? काय प्रॉब्लेम नाही आला. आमचा विषय होता जे फेक आयडी असतात ना, जे वाईट कॉमेंट करतात त्याच्यावरच आमचं बोलणं चालू होतं.
ते आता
म्हणजे परवाच्या दिवशी एक फौजी आयडी म्हणजे फौजी नाव दिलं होतं आणि आयडीला आणि वाईट कॉमेंट्स करत होते.
आयडीला त्यांच्या
त्याच्यासाठी सांगत होते का म्हणजे एक फौजी म्हणजे असं एक फौजी म्हणजे आपलं फेक ID घेऊन लाईव्हला येतात आणि वाईट कॉमेंट्स करतात.
मिरची कोण येते?
तर तेच योगेश भाऊ सांगतात ते फौजी नसेल म्हणून, तर फेक ID असेल, फेक ID होती.
नाही, फौजी नव्हती, फेक आयडी होती.
एक फौजी असे कुणाला बोलूच शकत नाही. नमस्कार गोकुळ दादा, अजय भाऊ तुम्हाला नमस्कार करत आहे.
आणि नंतर सॉरी म्हटली ते नंतरच.
वाईट कॉमेंट्स केली नंतर मग सॉरी बोलायला लागले असे.
हो, आम्ही म्हटलो तुम्ही फौजीचं नाव म्हणजे फौजींचं हे केलं, आम्ही त्यांना देव मानतो, शेतकऱ्यांना आम्ही देव मानतो, फौजींना आम्ही एवढं मानतो, तुम्ही असं कमेंट्स करता. नंतर मग परत सॉरी म्हणून हे करायला लागले. नंतर यांनी त्यांना म्हणजे ब्लॉक करून टाकलं.
योगेश भाऊ, अजय दादा, पावसाचा लाईव्ह काढा. तुम्हाला लाईव्ह काढायला सांगता ते पावसाचा, तरी पण काळजी घ्या. जर विजा वगैरे चमकत असेल तर काळजी घ्या.
हो.
लाईक केले ताई, मी बरोबर ओळखलं. लाईक केले ताई, मी बरोबर, ताईंनी बरोबर ओळखलं. काय बरोबर ओळखलं? आभारी आहे, धन्यवाद. दादा, रिअलमध्ये फौजी कोणालाच वाईट कमेंट करत नाही, फेक ID असेल.
हो, हो. नाही, नाही.
तेच तेच, नाही नाही, आम्ही आम्ही टेन्शन नाही घेतलं.
माझ्या आमच्या म्हणजे
आम्हाला माहित होतं फेक ID आहे म्हणून.
माझ्या इकडे माहेरी आहे फौजी आणि माझे भाऊ सुद्धा आता फौजीमध्ये भरती होण्याचे हे करतायत, तेव्हा मला माहिती आहे.
<clears throat>
आम्ही त्यांचा खूप आदर करतो. माझे मामा होते, आता रिटायर झाले ते. त्यांचं म्हणजे आम्ही पहिल्यापासूनच त्यांचा आदर करतो जास्त.
गोकुळ म्हणतात मेनू मेनू मटकीची भाजी बनवलेली होती.
चपाती.
नमस्कार अजय भाऊ. योगेश भाऊ म्हणतात नमस्कार. अजय दादा म्हणतात पीछे देखो, पीछे पीछे तो देखो. क्या है पीछे? पीछे कुछ नहीं है, पीछे कुछ नहीं है.
<laughs>
क्या है पीछे? मोबाइल का नया चार्जर है, मोबाइल का नया चार्जर है जी.
<laughs>
अभी नया मोबाइल से ही लाइव चालू है. कॉमेडी की म्हणतात खाना खाबू अजय भाऊ. हा हा, खाना खाबू, खाना खाबू, खाना नाही खाबू, ते 9 वाजता खाना खाबू. अनिल भाऊ म्हणतात मी लाईक केलं आहे. हो ताई, मी बरोबर ओळखलं. लाईक केलं आहे ते ताईंनी बरोबर ओळखलं म्हणतात ते. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
अगं ती मिरची कोण आहे?
योगेश भाऊ म्हणतात thank you, फौजीबद्दल एवढा आदर करता तुम्ही. नाही नाही भाऊ, फौजी झालं, शेतकरी झालं, यांच्याबद्दल आमच्या मनामध्ये खूप आदर आहे.
हो.
फक्त आमचं जे बोलणं काय येतं, तुम्ही जेव्हा ID घेऊन येता ना, अशा नावाने ID घेऊन येता की तुम्ही आता फौजीची ID घेऊन आला, तुम्ही फौजीची ID घेऊन येऊन जर वाईट बोलत असेल तर फौजीचा तुम्ही अपमान करताय. आज पण एक शेतकरी राजा आला होता, आयडीचं नाव काय?
आयडी.
शेतकरी राजा. आणि आल्या आल्या घाण कॉमेंट्स करायला लागला. आम्ही हाईड केलं. मग तुम्ही का म्हणजे त्या व्यक्तीला का तुम्ही असं हे करता? म्हणजे थोडक्यात का त्यांचा अपमान करता? शेतकऱ्यांचं झालं, फौजीचं झालं, आपण त्यांना देवासमान मानतो आणि या लोकांना त्यांच्यामध्ये काहीच किंमत नसते. तुम्ही नाही ते अजय भाऊ, तुम्ही नाही ते अजय भाऊ म्हणजे? अजय भाऊ म्हणतात हसला हसला बरं वाटलं. <laughs> म्हणजे हसण्यासाठी बोललेले का तुम्ही? धन्यवाद अजय भाऊ, शिल्पाताई धन्यवाद. जय हिंद, भारत माता की जय. जय हिंद, जय हिंद, भारत माता की जय. लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा. कॉमेडी किंग गोकुळ भाऊ, बरोबर आहे तुमचे मत, बरोबर आहे, बरोबर आहे. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि आल्या आल्या आमचा तुम्ही जर उशीर आले असेल तर आम्ही तेच सांगत होतो, कॉमेडी करा, एकमेकांना हसवा, पण समोरच्या व्यक्तीला वाईट वाटण इथपर्यंत कॉमेडी हसवणं करू नका. कारण सगळ्यांची सहनशीलता एकसारखी नसते. तुम्ही जर त्यांना हसवत असाल पण समोरच्याला जर सहन होत असेल इथपर्यंतच तुम्ही हसवण्याचा प्रयत्न करा, कॉमेडी करा. योगेश भाऊ असतात एक एक, जाऊ द्या दादा. नाही नाही, विषय सोडून दिला.
नाही नाही आम्ही
फक्त आजच्या याचा विषय काय होता का असं एकमेकांना फक्त त्रास देऊ नका.
हो.
राम राम दादा. वैद्यनाथ मुळे नमस्कार नमस्कार. ते असं विचारायचं होतं, मोबाईल कधी भेटेल? भेटेल भेटेल, लवकरच मोबाईल भेटेल गोकुळ भाऊ. गावाला आला का मग मोबाईल घेऊन येतो. अजय भाऊ दादा असतो एखाद्याचा गुडघ्यात मेंदू, जाऊ द्या, सोडून द्या तो विषय, हसत राहा. विषय
<laughs> आम्ही
आमचा नव्हता, विषय आम्ही असंच सहज काढलेला का लेडीज लोकांना जो त्रास होतोय ना तो प्लीज असं एकमेकांना त्रास देऊ नका. हॅलो.
त्यांच्याजवळ
हा, जेवत होतो. हा हा, झालं झालं.
गावावरून फोन येतोय. वहिनीचा फोन आहे त्यांच्या.
पुरी खेळत आहे, मेहंदी काढत.
मी वाचले ना कमेंट तुम्ही.
हा
लाईक डन, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हा, एका वर्षात लय मोठा झाला आबाळाला बिडाला.
काय? हा.
हा हा हा. हा.
हा हा हा. योगेश भाऊ, योगेश भाऊ म्हणतात दादा पगार झाला असन युट्यूबचा, अजून चॅनल मॉनिटाईजच नाही झाला भाऊ. काय म्हणता बोला. काही नाही काही नाही. मेहंदी काढी त्यात.
आताशी 3-2.5 महिने झाले चॅनल खोलून.
मेहंदी मेहंदी काढी त्यात मेहंदी.
जेवण झालं का दादा? हो, जेवण झाले माझे भाऊ, जेवण झाले.
हा. हम्म.
उपवास होता ना, भूक लागलेली मग पहिले जेवल्यानंतर लेट आलो लाईव्हला.
योगेश भाऊ म्हणतात गुडघ्यात मेंदू हसतायत. काय म्हणता बाकी, जेवण झालं? कोण? कधी? चौथा दिवस आहे मग तुम्ही आता सांगताय.
काय?
हा हा हा. नाही, आता तुम्ही सांगताय.
श्री स्वामी समर्थाचा मला गावावरून फोन आला तेव्हा बोलणे चालले.
हम्म.
जेवण झाले. जय भाऊ कोण आहे?
चालतंय
अजय भाऊ आहे का शिल्पाताई आहे?
चालतंय.
जेवण करून मग लेट झाले लाईव्हला.
हम्म.
चालतंय.
स्वभावाने चांगला होता.
करू नंतर.
हम्म. चालतंय उद्या. ठेवू का मग? हम्म. मेहंदी काढी त्यात मेहंदी. हा हा. हा चालतंय. अजय दादा असं नका बोलू. आपले अजय दादा काय म्हणतात, दादा आज चतुर्थीचा व्हिडिओ ब्लॉग टाकला, जाऊन बघा. तुमचे अजय भाऊ सोबत एक घटना घडली. चालतंय चालतंय, मी पाहतो काय घटना घडली भाऊ. व्हिडिओ मध्ये आहे का?
वरती गेलेत का कोणीच नाही ना?
योगेश भाऊ गेम ओव्हर. चालतंय चालतंय. सर्वांना चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
काळजी घ्या अजय भाऊ, शेतामध्ये काम करायला जाता, काळजी घ्या.
हो, काळजी घ्या भाऊ तुम्ही. मी शेतात आहे भरपूर.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा मित्रांनो. चला तर मग बाय सर्वांना. पडले अजय दादाची गाडी. हो का? कुठं पडली भाऊ गाडी? पडली, लागलं का तुम्हाला अजय दादा? अहो योगेश दादा, योगेश दादा तुम्हाला नाही म्हटलं हो, जे येडे असतात ना त्यांना म्हटलेले. तुम्ही शहाणे आहात ना आमचे. हो हो, योगेश भाऊ शहाणे आहेत. चालते अजय दादा, मी पाहतो तुमचा ब्लॉग. असं का? हो हो.
बंद आहे का?
चला तर मग धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल.
लाईव्ह आल्याबद्दल.
असा सपोर्ट करत राहा तुमच्या ताईला.
अश्विनी.
धन्यवाद सर्वांना, शुभरात्री.
आणा, मी काढून देते. ये, मी काढून देते.